तर जोगेश्वरीत अक्षरशः मृत्यूच्या मालिका सुरू झाल्या आहेत. देवभूमीनंतर आता मजासवाडीतील श्रद्धा कन्स्ट्रक्शनच्या साईटवरून एक सिमेंट ब्लॉक पडून एका तरुणीचा जीव गेलाय. आता प्रश्न असा की बांधकाम होते की बेपर्वाई? विकास चाललाय की विनाश? जोगेश्वरी पूर्वेतील मजास रोड परिसर आज अक्षरशः संतप्त आहे. धोबीघाटजवळ राहणारी संस्कृती अमीन सकाळी 9:30ला कामावर निघाली होती, पण जिवंत परत आली नाही. कारण श्रद्धा कन्स्ट्रक्शन या साईटवरून वरून पडलेला सिमेंट ब्लॉक थेट तिच्या डोक्यावर आदळला. एका क्षणात सगळं संपलं. आणि कारण काय? विकासक आणि कॉन्ट्रॅक्टरचा निष्काळजीपणा. ही फक्त दुर्दैवी घटना नाही, ही सरळ सरळ बेफिकिरीची हत्या आहे. कारण महाराष्ट्र शासनानं Building and Other Construction Workers Act 1996 मध्ये स्पष्ट सांगितलंय, सेफ्टी net, सेफ्टी cover, warning board, site guard, हेल्मेट झोन सगळं अनिवार्य आहे. पण श्रद्धा कन्स्ट्रक्शनला बहुतेक हे सगळं कायद्याचं बंधन नाही, हा केवळ एक पर्याय वाटला असावा. आणि हे ऐका, ही एकट्या दिवसाची घटना नाही. परवा मध्यरात्री जोगेश्वरी पूर्वेतील देवभूमी कन्स्ट्रक्शन साईटवर तीन अल्पवयीन मुलं तिसऱ्या मजल्यावरून पडली. एक जागीच मेला, दोन गंभीर जखमी. मग काय म्हणायचं? मुंबईच्या बांधकाम साईट्स आता मृत्यूचे डेड झोन बनले आहेत का? मेघवाडी पोलिसांना तक्रार दिली गेली आहे. संस्कृती अमीनच्या वडिलांनी थेट मागणी केली आहे, श्रद्धा कन्स्ट्रक्शनचे विकासक, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि साईट सुपरवायझर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण ही चूक नाही, ही गुन्हेगारी आहे, निष्काळजीपणा आहे. आता सरकारलाही विचारायचं आहे, आपण इमारती उभ्या करताय की कब्रस्तान? बीएमसी, लेबर विभाग, सेफ्टी ऑडिट टीम सगळे कुठे आहेत? की एखादा जीव गेला की फाईल पुढे सरकते? साईट सुरू करण्याची परवानगी दिलीत, मग सुरक्षा तपासली का? जर नाही तर हा जीव सगळ्यांच्या खात्यावर आहे. श्रद्धा कन्स्ट्रक्शन नाव श्रद्धेचं, पण वागणं निर्दयतेचं. या सगळ्यांचा हिशोब आता द्यावाच लागेल, कारण जनतेची सहनशीलता आता संपलेली आहे.